रामकृष्ण हरी. आषाढीची वारी सध्या बरड मुक्कामी आहे आणि आजचा 11वा मुक्काम आहे. या मुक्कामी मी तुम्हाला एक विशेष स्टोरी सांगणार आहे. आतापर्यंत आपण वयोवृद्ध लोकांच्या वारकऱ्यांच्या स्टोरी पाहिल्या असतील, पण सध्या आताच एक मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे, ती अगदी बालगोपाळांची आहे. आळंदीतील जाधव महाराजांची संस्था आहे आणि ती संस्था अगदी 5 वर्षापासून ते 15-20 वर्षापर्यंतच्या 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना अध्यात्माबरोबर शिक्षणाबरोबर अध्यात्माचे देखील ज्ञान देतं. म्हणजे महाराज अगदी आपल्या कित्येक पिढ्या घडवण्याचं काम करतायत. त्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी सगळे पायी वारीत आहेत आणि ते विद्यार्थी आता माझ्यासोबत आहेत. त्या विद्यार्थ्यांशी आणि आपण महाराजांशी जाणून घेऊयात की या वारीमध्ये ते विद्यार्थी चालतात कसे, त्यांचे ते कसं रमतात, ते टाळ मृदुंग आणि जयघोषामध्ये ते सगळे कसे तल्लीन होतात, त्याची स्टोरी आहे. मी महाराजांना विनंती करतो की महाराज थोडा आम्हाला तुमचं परिचय करून द्या आणि तुमच्या संस्थेमध्ये किती विद्यार्थी आहेत, किती बालगोपाळ आहेत आणि ते कोणत्या वयाचे आहेत.
रामकृष्ण हरी. माझी संस्था आळंदीमध्ये आहे आणि जवळपास 8 वर्ष झाले मी ही संस्था चालवतोय. माझ्याकडे पहिल्या वर्षी 70 विद्यार्थी आले आणि आता 120 विद्यार्थी सध्या आहेत. जवळजवळ 5 वर्षापासून ते म्हणजे 12वीपर्यंत हे सर्व विद्यार्थी पहिली ते 12वी असेही विद्यार्थी आहेत. आणि शाळा करून आध्यात्मिक पण त्यांना कळायला पाहिजे, आपल्या परंपरा वारसा हे सर्व, वारी काय आहे, संत काय आहे, आपल्या पूर्वजांनी आपल्याला कसा पूर्व ठेवा आपल्याला करून ठेवलेला आहे, ह्या त्यांना कळायला पाहिजेत. आपण लहान झाड जसं वाकवलं, जसं दिशा त्या झाडाला दिली, तसं ते झाड मोठ्यापणी आपल्या दारात प्रांगणात शोभा देतं. म्हणून हे विद्यार्थी पण आज जसे आपण शिकवले तसे या आधुनिक युगाचे हे साक्षी आहेत. या विद्यार्थ्यांमध्ये एक कीर्तनकार आहे, या विद्यार्थ्यांमध्ये एक इंजिनियर आहे, या विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक आहे. तो चांगला शिक्षक सक्षम झाला पाहिजेत या हेतूने आज आमचा अट्टहास आहे. आमच्या सर्व वारकरी बांधव आळंदीमधील असतील, आमचे आळंदीकर असतील, यांचा अट्टहास आहे की हे लहान विद्यार्थी चांगले तयार झाले पाहिजेत.
हे सगळे विद्यार्थी आहेत तर सगळे पायीवारी करतात.
सर्व आळंदीपासून तेथे पांडुरंगाच्या भेटीपर्यंत, पौर्णिमेपर्यंत हे वारी यांचे सकाळी म्हणजे सकाळी उठल्या उठल्या यांना सर्व पाणी वगैरे आंघोळीला असतं सगळं.
तुम्ही कशी काळजी घेता यांची?
आता वारीमध्ये काय इतक्या जणांना गरम पाणी नाही, पण तरी पण त्यांना सवय लागून झाली. सकाळी ज्यांना आंघोळी करायचे ते आंघोळी करतं किंवा दुपारी ऊन पडल्यावर आंघोळी करतं. सकाळी थोडासा नाश्ता वगैरे, नाश्ता झाला की ते दिंडीमध्ये चालत असतात. आणि या ज्ञानोबाच्या आणि तुकोबाच्या नावामध्ये माऊली असली ताकद आहे एक अख्खं देहभान विसरून जातं. इथं वृद्ध माणसं तरणे होतात, हे तर साक्षात तरणे आहेत.
ह्या बालगोपालांनाचे जे कपडे धुणे असतील किंवा जे बाकीच्या स्वतःच्या ज्या गोष्टी कराव्या लागतात प्रत्येक माणसाला, ही मुलं स्वतः करतात?
हे मुलं स्वतः करतात. आणि
आपल्यासोबत काही छोटे बालगोपाळ आहेत, त्यांना विचार. कितवीला आहेस आणि शाळेत जातो?
सहावी. हो.
आणि महाराजांसोबत कधीपासून आहेस?
मी 1 वर्ष झालं.
बरं, आता सगळी वारी पायी करतोय?
हो.
थकत नाहीस?
नाही.
काय काय वाटतं, कसा आनंद वाटतो?
आनंद वाटतो. माऊलींचं नाव घेतल्यावर असा उत्साह येतो अंगात.
कुठलं आहे गाव तुझं, जिल्हा?
हिंगोली.
होय. तू कितवीला आहेस, कधीपासून आहेस महाराजांकडे?
आठवी. 1 वर्ष झालं.
बर, काय आनंद कसा वाटतो पायी चालल्याचा?
नामस्मरण केल्याने असं वाटतं माऊलींसंग चाललो आपण, आनंद येतो.
हा हा. आणि तिथे आळंदीला राहत असताना घरच्यांची आठवण वगैरे येते?
हाय, नाही येत.
नाही येत. तू कितवीला आहेस बाळा?
चौथीला.
चौथीला. आणि तुला पायी चालताना त्रास होत नाही?
नाही होत.
बर, कसं वाटतं चालताना?
चालताना नामस्मरण असं भंग होतो की वाटतच नाही मी कुठं चाललो कुठं नाही.
सोबतच आहेस, पायी चालतो सगळी वारी? शाळेत जातो? जातो का? कितवीला आहे?
पाचवी.
पाचवीला आहे. आणि तुला काय काय येतं?
अभंग.
अभंग, हरिपाठ येतो? कुठला आहे तू आणि कधीपासून आहे महाराजांकडे?
बीड. 4 वर्ष झाले.
आता मृदंग सगळं येतो? होय. मग काय वाटतं वारीमध्ये पायी चालताना मृदंग घेऊन वाजवताना?
खूप खूप मजा वाटते.
वजवतं मृदंग?
नाही.
आपण महाराजांना विनंती करत का महाराज खास आमच्यासाठी एक अभंग गवळण या विद्यार्थ्याकडून, या भक्त वारकऱ्यांकडून, छोट्या वारकऱ्यांकडून आमच्यासाठी सादरीकरण करावे.
फुलविले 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 वाजविला गोविंदे वेणू वाजविला गोविंदे, वाजविला गोविंदे वेणू वाजविला गोविंदे. फुलविले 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 फुलविले.
वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे.
काय
वाजविला गोविंदे वेणू वाजविला गोविंदे, वाजविला गोविंदे वेणू वाजविला गोविंदे.
काय काय
वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, वाजविला गोविंदे. वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे.
नाद समाले त्रिभुवनी एका भोळा जनार्दन. नाद समाले त्रिभुवनी एका भोळा जनार्दन. जनार्दन. भुल भुल भुल
ही जी बालगोपाल जी वारकरी आहेत ती वारीत आहेत आणि त्या वारीत असताना या बालगोपाळांची महाराजांसोबत काळजी घेणारे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारू की का तुम्ही कशी काळजी घेता. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही वारीत महाराजांसोबत असता.
संतोष बौले. हो, सकाळी ते मुलं 4 वाजता उठतात, त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं. नंतर त्यांचं सगळं उरकलं की महाराज निघाले की त्यांच्याबरोबर आपण चालायचं, जे चुकले नाही पाहिजे कुठं, मग ते चालताना त्यांच्याबरोबर चालायचं आपण.
फक्त खास वारीसाठी काळजी घेण्यासाठी आलाय.
वारीसाठी मुलांची काळजी घेण्याची, तंबू, रावट्या आम्ही सगळी देखरेख करतो, स्वयंपाकाची, पाण्याची सगळी.
का तर लवकर उठून मुलं जशीच निघत्याल तसेच महाराज संत राहून मुलांना काय वाटलं कुठं म्हणजे थांबायचं तिथं थांबून मुलं एका जागेवर बसतात.
हा हा
मग मुलं कुठं बाहेर जायचं असेल ते बाहेर जाऊन येतात. तोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही काही कुठं हलत नाही.
काय हा सोहळा बघून आहे ना अक्षरशः रडायला येतंय, बरोबर आहे. तर ते बघून मी स्वतः नाही का राहवलंच नाही मला. आणि मी आज काही करून त्यांना काल रात्री फोन केला महाराजांना की मी येतोच उद्या सगळं सोडून.
आता पूर्ण पंढरपूर पर्यंत सोबत असणार.
हो, पंढरपूरपर्यंत जाणार आहे मी, माझा व्यवसाय सोडून सगळं.
काय व्यवसाय काय?
माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय मोठा, स्कूल बस ट्रॅव्हलिंगचा.
हा
तर मी सगळं सोडून तिथे ड्रायव्हर लोकांच्या ताब्यात देऊन सगळं इथं महाराजांना म्हणलं मी तुमच्यासोबत येणार.
हा
माझं नाव नरेंद्र भीमरावजी काळे आणि जिल्हा अमरावती आहे.
अमरावती. हा हा
आणि माझ्या पत्नीची एवढी इच्छा होती की माऊलीच्या वारीत माझी वारी झाली पाहिजे.
सध्या जी बालगोपाळांची जी दिंडी आहे किंवा ती जी जाधव महाराजांची जी दिंडी आहे ती सध्या काशीद वस्तीमध्ये आहे आणि इथे काशीद आणि कात्रे परिवार जो आहे तो त्या वारकऱ्यांचा, छोट्या वारकऱ्यांचा स्वागत करतात आणि त्यांच्यासाठी खास त्यांनी घर उपलब्ध करून दिलेलं आहे. सांगा आणि तुम्ही कधीपासून वारकऱ्यांसाठी सेवा करताय?
रामकृष्ण हरी. मी कात्रे मिनल अनिल. मी कराडची राहणारी आहे मूळची, पण इथं गेली 25 वर्ष मी वारकऱ्यांसाठी कराडवरून इथं येते. माझा मुलगा, माझे मिस्टर यांनी ही प्रथा सुरू केलेली आहे आणि आज 25 वर्ष झाली मी या संतोष काशीद हा माझा भाऊ आहे, त्याच्या वस्तीवरती येऊन मी हे करत असते. आजचा जो हा बाळगोपालांचा जो मेळा भरला होता तो मेळा अतिशय सुंदर असा झालेला होता. गेली 2 वर्ष ही बालगोपाळ आमच्या वस्तीवरती येतात.
मी पण कराडचीच आहे.
हा.
माझं माहेर कराड आहे, सासर कोल्हापूर आहे.
हा.
पण ही माझी आई, हा माझा मामा.
हा.
तर या सोहळ्यासाठी मी सुद्धा दरवर्षी येत असते.
हा.
खरं तर हा सोहळा अख्ख्या महाराष्ट्राने याची देही याची डोळा बघायला पाहिजे, एवढा सुंदर होता. कारण खूप युनिक आहे हे, हल्ली बघायला मिळत नाही एवढे लहान वयात मुलांना एवढे चांगली शिस्त, संस्कार आणि भक्तिरस याचं नॉलेज फार कमी असतं.
कारण ही जी प्रथा आहे ती माझ्या वडिलांनी चालू केलेली होती. आता माझी आई आहे, पुढे ही प्रथा जशी पुढे चालू ठेवणं माझं कर्तव्य आहे. मला साथ भेटते ती माझे मामा संतोष काशीद यांच्या आशीर्वादाने मी ही प्रथा तशीच पुढे चालू ठेवू इच्छितो. आणि आजचं जे आता वातावरण तुम्ही बघत आहात, हे जे वातावरण जे झालेलं आहे ते ॲक्च्युली बोलता येत नाही आहे मला.
माझं नाव संतोष काशीद. माझ्याकडं 15 वर्ष झालं कंटिन्यू दिंडी चालू आहे. 3 दिंडी असतात, पण मला कुठंही कधी एवढा समाधान वाटलं नाही. एवढं या लहान बाल गोपाळापासून मला भरपूर समाधान वाटलं. माझ्या जीवनाचं काहीतरी सार्थक झालं असं मला वाटलं या मुलांपासून. हीच मला सेवा भरपूर मिळाली आणि माझी बहीण मला भरपूर साथ देते. ह्यात माझं मन भरून आलं, मला बोलता येणार. रामकृष्ण.
बघू शकता की ही जी मंडळी आहे, हा परिवार आहे, तो अनेक दिवसापासून या वारकऱ्यांची सेवा करत आहे आणि त्यांना भावना देखील व्यक्त करताना जड जाते. एकंदरीत जाधव महाराज ज्या प्रकारे पुढच्या पिढ्या घडवायचं काम करतायत, त्यांना साथ देण्यासाठी ही अनेक मंडळी आहेत. त्यातली ही काशीद महाराज, काशीद काका आणि त्यांची सगळी जी मंडळी आहे ते त्यांना साथ देत आहेत. तर अशा अध्यात्माबरोबर शिक्षणाबरोबर अध्यात्म आणि अध्यात्माबरोबर स्वावलंबन हे जाधव महाराज हे नवीन पिढीला देत आहेत. त्या स्वावलंबनाची, त्या अध्यात्माची, त्या शिक्षणाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.